आंबा खवय्यांसाठी एक गोड बातमी आहे, ती म्हणजे हिवाळ्यात त्यांना आंब्याची चव चाखायला मिळणार आहे. कारण थेट दक्षिण आफ्रिकेहून हापूस आंबा सांगलीच्या बाजारपेठेत दाखल झालाय.
आपल्याकडे मलावी राष्ट्राचा साऊथ आफ्रिकेमधील भागातील आंबा आलेला आहे. सदर आंब्याची आवक 101 बॉक्सची आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे हा सीझन नोव्हेंबर ते डिसेंबर या 2 महिन्यात साठी पुरता येत असतो. गेल्या वर्षीपेक्षा यंदा जरा आवक लेट झालेली आहे.
तब्बल 3500 रुपये डझन एवढी या आंब्याची किंमत आहे. सर्वसामान्यांच्या आवाक्यात हा आंबा नाहीये, मात्र चवीने खाणाऱ्या आंबा खवय्यांसाठी हा आंबा आता उपलब्ध झालाय.